महायुतीचे सगळे नेते पाहायला मिळत आहेत. काही दिवसाआधी एपीएमसीचे काही लोक जे आहेत राष्ट्रवादी अजित पवार गटात गेले. काय नेमकी भूमिका आहे आपली? सगळी चर्चा सुरू आहे.
आमची भूमिका, आम्ही काँग्रेसमध्ये आहे आणि काँग्रेसमध्ये राहणार. आज जे बॅनर पोस्टर आहे, आज बॅनर पोस्टर त्याच्यावर मॅटर काय लिहिलेलं तुम्ही बघा. जे ज्यांच्या हातात जिल्हा देणं आहे, ज्यांच्या हातात कर्जमाफी देणं आहे, त्यांचे फोटो त्या ठिकाणी लावलेले आहे. आणि तिथं मागणी केली आहे की आम्ही सर्व या ठिकाणी जे आहे आज आंदोलन करणार आहोत, तर या दिवशी आंदोलनामध्ये तुम्ही आम्हाला आमच्या सर्व लोकांची, शेतकरी आहे, शेतकरी बांधव आहे, जिल्हाप्रेमी आहे, त्यांच्या मागणीला आपण पाठिंबा द्यावा व ही मागणी, जीवाभावाची मागणी पूर्ण करावी, यासाठी त्या बॅनरवर वृत्तपत्रात त्या जाहिराती दिल्या.
एपीएमसी मधले एक संपूर्ण गट जो आहे राष्ट्रवादी अजित पवार गटात गेलाय. चर्चा आहे अ, की तुम्ही पण जाताल, काय नेमकं अ, भूमिका आहे?
गेला ना, मी नाही जात, मी मी कुठे जात नाही, मी काँग्रेसमध्ये आहे आणि काँग्रेसमध्येच राहणार. या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समिती मागील पंचवीस वर्षापासून ही आमच्याकडे आहे. तिच्या वंचित आघाडी, राष्ट्रवादी व काँग्रेसचा झेंडा, त्यामध्ये आम्ही प्रत्येक निवडणुकीमध्ये लोकांची सेवा करतो, प्रामाणिक काम करतो. कृषी उत्पन्न बाजार समिती जेवढी घटक आहे त्यांना मोठ्या प्रमाणात दिलासा देतो. परंतु दोन हजार चौदामध्ये जशी सत्ता बदलली, आमदार बदलले, यापासून जाणून बुजून राजकारण करून येथील स्थानिक लोकप्रतिनिधी यांनी कोणतेही काम घेत केलं, ठराव घेतला तर त्या ए आर डी डी आरच्या माध्यमातून, पणन संचालकाच्या माध्यमातून त्याच्यावर स्टे घ्यायचा. त्या माध्यमातून पैसा आमचा कॉटन मार्केटचा, पर्याय जनतेचा पैसा, शेतकऱ्यांचा पैसा, काम होत नव्हते. म्हणून काही संचालकांनी काम व्हायला पाहिजे, सहकार विभाग राष्ट्रवादीकडे आहे, पालकमंत्री त्यांचा आहे, त्यांनी ती भूमिका घेतली. मला त्यांच्या भूमिकेबद्दल बोलायचं नाही आहे. त्यांनी भूमिका घेतली की आपलं काम व्हावं म्हणून ते राष्ट्रवादी पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केला. ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये गेले म्हणजे ते काँग्रेसच्या तिकिटावर निवडून आले नव्हते, ते आघाडीमध्ये निवडून आले होते, तिथं चिन्ह नव्हतं. आणि सहकार क्षेत्रामध्ये आपल्याला माहीत आहे कशा आघाड्या होत्या. शेगावमध्ये आघाडी तुम्ही बघितली, शेगावमध्ये तर कुठे वंचितचा सभापती भाजपसोबत आघाडी, इथं भाजप सोडून सर्व पक्षांची आघाडी होती. म्हणून लोकांच्या हितासाठी ही जी मंडळी आहे ही राष्ट्रवादीमध्ये गेली, पण त्यांनी शब्द दिला आहे आम्ही सर्व काम करू, म्हणून ते पाच सदस्य त्याच्यामध्ये गेले. काँग्रेसचे आता राहिलेले अकरा सहा सदस्य ते आजही काँग्रेसमध्ये आहे.
आपण या संदर्भात आपल्या कार्यकर्त्यांना काय आवाहन कराल? या जी चर्चा सुरू आहे, काय आव्हान?
कसली चर्चा?
राजकीय चर्चा ज्या सुरू आहे.
काहीच नाही, काहीच नाही. मी मागील चाळीस वर्षापासून काँग्रेसमध्ये आहे, मी काँग्रेसमध्येच राहील.